मला ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आहे, आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप?
लोकसभा निवडणुकीमध्ये पाणी देणाऱ्या खासदाराला आमच्या जनतेने निवडून दिलं नाही, पाणी अडवणाऱ्या व्यक्तीला खासदार म्हणून पाठवलं, ही जनतेची माणूस म्हणून चूक झाली आहे. याबद्दल माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी भर सभेत स्वतःला थोबाडीत मारून घेतली आहे.
झालाय नाही. जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला, हात वर करा. देणारा नाही खरा हात वर. मला ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आहे, आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशा? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार द्यावा होता, त्या माणसाने हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्ट काळजाला चाटून गेली. प्रश्न काय आपण सोडवणार, आरडून वरडून नाही प्रश्न सुटत. जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसांना आता घेतला.
सांगोला मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघात रणजितसिंग नाईक निंबाळकर यांचा पराभव झाल्याचं शैल्य आजही माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या मनात असल्याचं दिसतंय. याच बाबत पाणी प्रश्नावर शहाजी बापूंनी स्वतःच्या थोबाडीत मारून घेतली आहे. सांगोला मतदारसंघाला आजपर्यंत कोणी दिलं नाही इतका सर्वाधिक निधी शिवसेनेचा आमदार असतानाही मला देवेंद्रफडणवीस यांनी दिलाय. त्यामुळे आपण भाजपचे उपकार कधी विसरणार नाही. आपले संपूर्ण आयुष्य भाजपासाठी तळमळ करत राहील, असं विधान माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केलंय. सांगोला तालुक्यातील येणाऱ्या उजनीतील पाणी प्रश्नाबाबत आपण यापूर्वीही बोललेलो आहे. पाणी कुणी अडवलं, कोणी घेतलं, जे जाहीर सांगितलं आहे. आता मात्र मी जाहीर सांगणार नाही, कारण त्यांच्याकडे अर्थ खातं आहे. माझी अडचण कोणी करू नका, असं म्हणत माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी अजित पवारांचं नाव न घेता उजनीचे पाणी बारामतीला जात असल्याचा अप्रत्यक्ष उल्लेख केलाय. सांगोला येथे सर्व पक्षीय संघटनांकडून पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. यावेळी शहाजी बापू पाटील यांची तुफान फटकेबाजी केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.